नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आणि या ठिकाणाहून आज शहापूर ते मंत्रालय संघर्ष पदयात्रा निघणार आहे. महाराष्ट्र राज्य गट प्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघ यांच्या वतीने अनेक मागण्या मान्य करून घेण्यासाठी शासन दरबारी मांडण्यासाठी हा शहापूर ते मंत्रालय पदयात्रा काढण्यात आलेली आहे. गेली अनेक दिवसांपासून आपल्या मागण्या मान्य होत नसल्याने महाराष्ट्र राज्य गट प्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघ यांच्या वतीने शहापूर ते मंत्रालय ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये व आशा स्वयंसेविकांना सात हजार रुपये मानधन वाढीचा जो जी आर निघाला आहे तो ताबडतोब अंमलात यावा, दिवाळी भाऊबीजेचा बोनस जी आर ताबडतोब निर्गमित करावा, अशा अनेक विविध मागण्या घेऊन या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. या पदयात्रेसाठी जिजाऊ संघटनेच्या वतीने देखील एक रुग्णवाहिका तसेच सलग तीन दिवस पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, इतर मदत देखील करण्यात आलेली आहे.
ही महाराष्ट्रातील आशा वर्करची गटप्रवर्तकांची जी संघटना आहे त्याचा मी त्या कृती समितीचा निमंत्रक आहे. आज जो हा मोर्चा निघालेला आहे, पदयात्रा निघालेली आहे, त्याचं कारण असं की नोव्हेंबर महिन्यामध्ये माननीय सार्वजनिक आरोग्यमंत्र्यांनी आशा स्वयंसेवकांच्या मानधनामध्ये सात हजार रुपयाची आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये दहा हजार रुपयाची वाढ करण्याचे आश्वासन दिले होते आणि त्या संबंधीचा जी आर लवकरात लवकर काढू असे आश्वासन दिले होते. परंतु डिसेंबर गेला, जानेवारी गेला, अर्धा फेब्रुवारी गेला, तरी त्यांनी अद्याप मानधनवाढीचा जी आर काढलेला नाही आणि तो ताबडतोब काढण्यात यावा या मागणीसाठी ही पदयात्रा शहापूर ते ठाणे ही काढण्यात येत आहे आणि ठाण्याला महाराष्ट्रभरचे सर्व लोक एकत्र येऊन तिथं माननीय मुख्यमंत्र्यांची भेट झाल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही, हा या सर्व भगिनींचा निर्धार आहे.
मी संध्या पाटेकर, अ, मी आशा स्वयंसेवी आशा सुपरवायझर म्हणजेच गटप्रवर्तक या पदावर काम करते. आम्ही मागच्या म ऑक्टोबर महिन्यामध्ये अ, एक मोर्चा काढला होता आणि आमची संपावर होतो. त्यावेळी संपात अ, जेव्हा आम्ही आरोग्यमंत्र्यांना भेटलो तेव्हा आरोग्यमंत्र्यांनी एक आश्वासन दिलं की आशा स्वयंसेविका यांना सहा हजार दोनशेची वाढ आणि अ, गटप्रवर्तक यांना दहा हजाराची वाढ द्यायची, परंतु हे सर्व तोंडी आहे. तर आम्हाला त्याचा लेखी जीवा जी आर हवा आहे आणि आमच्या ज्या सर्व मागण्या आहेत त्या आम्ही लेखी स्वरूपात त्यांना कळवलेल्या आहेत. त्याबाबत त्यांनी विचार करावा आणि आशा स्वयंसेविकांना न्याय द्यावा असं या मोर्चामार्फत मी सांगते. त्यानंतर आम्ही आज शहापूर रेस्ट हाऊसमधून आम्ही अ, वासिंद येथे जाणार आहोत. वासिंदवरून आम्ही अ, विश्रांती घेऊन आणि अ, रात्री आम्ही पडघा इथे प्रस्थान करणार आहोत. पडघ्यानंतर आम्ही लोढा सिटी इथे राहणार आहोत. त्यानंतर आम्ही ठाणे जिल्हाधिकाऱ्यावर धडकणार आहोत. तिथे अ, स मुख्यमंत्री साहेबांच्या सचिवांची भेट घेऊन आणि आमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.